नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिनानिमित्त पहिल्या महिला.
मी शेख शकील, मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष, माझे सहकारी बालाजी शिंदे साहेब कार्याध्यक्ष. आम्ही मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी शहरातील भाजी मंडईमधील कन्या प्रशाला मैदानात जगप्रसिद्ध व्याख्याता श्री गौरी सावंत यांचे समाज आणि मातृत्व या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या गौरी सावंत यांनी एड्सग्रस्त मुलांसाठी तसेच तृतीयपंथी नागरिकांसाठी त्यांना समाजात सन्मानाने जगता यावं यासाठी भरीव काम केलेले आहे. आज भारतातील तृतीयपंथीय नागरिक जे काही सुखी, समाधानी आणि अभिमानाने जीवन जगत आहे, ते श्री गौरी सावंत यांच्या कार्याची पोचपावती म्हणलं तरी वावगे ठरणार नाही. तर अशा जगप्रसिद्ध व्याख्याता आपल्या शहरामध्ये दिनांक 7 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता कन्या प्रशाला मैदानात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. मी तालुक्यातील सर्व नागरिक, महिला भगिनींना नम्र विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. नमस्कार.